सगु प्रशाला जालनाचे मुख्याध्यापक श्री मधुकर बिरारे सर यांच्या संकल्पनेतून वर्ग 5वी ते 12वीचे विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यासाठी वर्ग सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. या सजावटीमध्ये शैक्षणिक चार्ट बनवणे, पर्यावरणपूरक चार्ट बनवणे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष सहभाग घेणे अपेक्षित होते. वर्ग 8वी ड आणि वर्ग 9वी ई च्या या विद्यार्थ्यांनी अशा प्रकारे वर्ग सजावट केलेली आपल्याला दिसून येत आहे. यामध्ये मराठीचे विरामचिन्ह असतील, इतिहास या विषयावर आधारित बनवलेले चार्ट असतील, गणित विषयाची सूत्र असलेली चार्ट आहेत. चित्रकलेची आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे चित्र या ठिकाणी काढलेली आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता पर्यावरणपूरक शैक्षणिक चार्टसुद्धा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी लावलेले आहेत. त्याचबरोबर क्रमिक पुस्तके वाचून कंटाळा आल्यानंतर विविध प्रकारचे वर्तमानपत्रे विद्यार्थ्यांना या ठिकाणी वाचायला मिळतील याची व्यवस्था वाचन कोपऱ्यामध्ये केलेली आहे. हा बघा वाचन कोपरा. विद्यार्थी या ठिकाणी वेगळ्या प्रकारची पुस्तके या ठिकाणी ठेवलेली आहेत. ती पुस्तके ऑफ तासिकेमध्ये विद्यार्थी वाचू शकतील. काही महत्त्वाच्या सूचना असतील तर त्या या फलकावर लावल्या जाणार आहेत. विविध विषयावरची ही विज्ञान विषयावरचं शैक्षणिक साधन या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांनी तयार केलेले दिसून येत आहेत. ही आहे इतिहास गॅलरी. विविध प्रकारचे सुंदर घोषवाक्य, क्राफ्टचे कौशल्यसुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांनी दाखवून दिलेले आहे. विविध प्रकारचे प्रेरणादायी असे सुविचार रोहित देशटवार या विद्यार्थ्याने अशा प्रकारचे सुंदर सुविचार या ठिकाणी विद्यार्थ्यांनी प्रेरणादायी सुविचार या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपलं कौशल्य वापरून यामध्ये विद्यार्थ्यांची सर्जनशीलता आणि कृतिशीलतासुद्धा दिसून आली. रोहित देशटवाड या विद्यार्थ्याने वाढत्या लोकसंख्येचे परिणाम यावर आधारित हे चार्ट या ठिकाणी बनवलेले आहेत. पर्यावरणाचा संदेश देणारे चिमणी म्हणे चिव चिव, वाचेल पाणी तर वाचतील सजीव असा संदेश या चार्टमधून विद्यार्थ्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. वाढत्या लोकसंख्येमुळे होणारे दुष्परिणाम यांनी या ठिकाणी दाखवलेले दिसून येतात.
या ठिकाणी कॅलेंडर आहे. विद्यार्थ्यांना वार, दिनांक, दिनविशेष कळावा. या ठिकाणी आपण बघू शकता की मंजिरी कुलकर्णी या विद्यार्थिनीने अतिशय सुंदर असा सूचना फलक वर्गामध्ये तयार करून आणलेला आहे. या सूचना फलकावर दररोज देण्यात येणारी एखादी महत्त्वाची सूचना असेल किंवा एखादी महत्त्वपूर्ण माहिती असेल, ऐतिहासिक घटना असेल, दिनविशेष असेल, तो या फळ्यावर लावला जाणार आहे. याचा सर्व विद्यार्थ्यांना फायदा होईल. बचत म्हणजे राष्ट्रीय संपत्तीची बचत हे लक्षात घेऊन विद्यार्थ्यांनी अत्यंत महत्त्वाची सूचना वर्गामध्ये लावलेली आहे. यावरून विद्यार्थ्यांची कृतिशीलता, त्याचबरोबर राष्ट्राविषयीची आपुलकीची, वर्गाविषयीची आपुलकीची भावना दिसून येते.